सर अलेक्झांडर कनिंघम या महान अभियंत्यानेच भारतातील अनेक बौद्ध स्थळांचा आणि काही बुद्ध लेण्यांचा शोध लावला. सारनाथ, बुद्धगया, कुशीनारा, नालंदा, तक्षशिला आदी भूगर्भात दडलेल्या बौद्धकालीन इतिहास यांनी शोधून काढला आणि जगाला पटवून दिले की भारतभूमी ही खरंच बुद्धभूमी होती. भारतात बौद्ध धम्माच्या पुनर्जीवनाचा विचार करता अनेक नावं आपल्या डोळ्यांसमोर येतात, परंतु सर अलेक्झांडर कनिंघम यांचं नाव फारसं कोणी घेत नाही. jay bhim मित्रांनो, मी बुद्धभूषण गायकवाड आपले स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, असेच ऐतिहासिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बहुजनांचा गाढलेला इतिहास उकरून काढणं माझं काम आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे, तरच हा व्हिडिओ यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. तर भारतामधील महत्त्वपूर्ण बौद्ध स्थळं शोधून काढणाऱ्यात त्यांचं नाव प्राधान्यानं घ्यावं लागेल. लुंबिनी, सारनाथ, सांची, कुशीनगर, तक्षशिला, नालंदा हा सर्व भारतातील प्राचीन संस्कृतीचा अनमोल ठेवा भूगर्भात गडप झाला होता. त्यांनी तो उत्खनन करून शोधून काढला. तर सर अलेक्झांडर कनिंघम हे ब्रिटिश सैन्यामध्ये इंजिनियर होते. त्यांचा जन्म इंग्लंडमध्ये 23 जानेवारी 1823 रोजी झाला होता. वयाच्या 21व्या वर्षी त्यांची इंजिनियर म्हणून वाराणसीला नियुक्ती झाली. वाराणसी शहराबाहेर सारनाथ हे स्थळ शांत आणि कल्लोळापासून दूर होतं. तिथं फेरफटका मारताना त्यांना एक उंच मंदिराचा घुमट आढळला. मग त्यांनी शोध सुरू केला. स्वतःच्या पैशातून त्यांनी उत्खननाचं कार्य सुरू केलं. या उत्खननात त्यांना दगडावर कोरलेली अक्षरं मिळाली, जी त्यांच्या आकलनापलीकडची होती. म्हणून त्यांनी हे शिल्प जेम्स प्रिन्सेपकडे पाठवलं, जे तत्कालीन रॉयल एशियाटिक सोसायटीचे सचिव होते. जेम्स प्रिन्सेपने बुद्धाला आदरांजली म्हणून या लिपीचा शोध लावला. ही होती धम्मलिपी. या शिलालेखावरून हाही शोध लागला की बुद्धांनी पहिलं प्रवचन दिलेलं हेच स्थळ होतं, म्हणजेच सारनाथचे धम्मेक स्तूप. यामुळे पुरातन वस्तू संशोधनाशी त्यांची मैत्री अधिक घट्ट झाली. त्यानंतर भारतीय इतिहास आणि उत्खनन आणि पुरातन शास्त्रात त्यांनी सबंध आयुष्य घालवलं. सारनाथ नंतर त्यांनी सांची येथे उत्खनन केलं. तिथे त्यांना सांचीच्या स्तूपाबरोबरच भगवान बुद्ध, सारीपुत्त आणि महामोगल्ल्यान यांच्या अस्थी सापडल्या. सारनाथ आणि परिसरात त्यांचं शोधकार्य सुरू असताना त्यांना अनेक छोट्या मोठ्या वारसा सापडल्यात. ही माहिती त्यांनी 1854 मध्ये the Bhilsa टोप्स या नावानं लिहिलेल्या ग्रंथाच्या स्वरूपात प्रकाशित केली. ही सर्व पुरातन बौद्ध स्थळं शोधण्यास त्यांना फाह्यान आणि हेनसांग यांच्या प्रवास वर्णनांची मदत झाली. विशेष म्हणजे हेनसांग यांच्या प्रवास वर्णनातील माहिती बऱ्यापैकी अचूक होती. 1846 मध्ये त्यांनी कोलकाता येथील एशियाटिक सोसायटीला पत्र पाठवलं आणि 1807 मध्ये लॉर्ड कॅनिंग यांच्याकडेही प्रस्ताव पाठवला. या प्रस्तावात त्यांनी भारतातील पुरातन आणि ऐतिहासिक स्थळांची योग्य जोपासना आणि संशोधन करण्यासाठी स्वतंत्र विभाग सुरू करण्याची विनंती केली.
त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं आणि 21 नोव्हेंबर 1861 मध्ये आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची स्थापना झाली. या विभागाचे प्रमुख म्हणून सर अलेक्झांडर कनिंघम यांची नियुक्ती करण्यात आली. 1871 मध्ये त्यांनी एन्शियंट जिओग्राफी ऑफ इंडिया हा ग्रंथ प्रकाशित करून भारतातील पुरातत्व विभागाच्या कामाची मुहूर्तमेढ रोवली. हे पुस्तक म्हणजे सम्राट अशोकाच्या शिलालेखांचा संग्रह होय, ज्यात जेम्स प्रिन्सेप यांची मदत झाली. सर अलेक्झांडर कनिंघम यांनी पुन्हा ह्युआन सॉंग यांच्या माहितीनुसार कुशीनाराचाही शोध लावला, जिथे त्यांना भगवान बुद्धांची मूर्ती सापडली. आश्चर्य म्हणजे ह्युआन सॉंग यांनी सुद्धा या मूर्तीचं वर्णन केलेलं होतं. सर अलेक्झांडर कनिंघम यांनी महाबोधी विहाराला भेट दिली तेव्हा विहाराची जीर्ण अवस्था बघून त्यांना खूप दुःख झालं. ते लिहितात, मी फेब्रुवारी 1881 मध्ये या विहाराला दुसऱ्यांदा भेट दिली. जेव्हा भगवान बुद्धांच्या अस्थी भेटल्या त्यावेळी मी तिथेच हजर होतो. इतर बौद्ध स्थळांप्रमाणेच नालंदा आणि तक्षशिला ही प्राचीन भारतीय विद्यापीठेही विस्मृतीत गेली होती. 1812 मध्ये फ्रान्सिस बुकानन यांनी नालंदा विद्यापीठ शोधून काढलं, पण अलेक्झांडर कनिंघम यांनीच ते नालंदा विद्यापीठ आहे म्हणून ओळखलं. 1872 मध्ये त्यांनी तक्षशिला विद्यापीठही शोधून काढलं. या विद्यापीठाचं उत्खनन कार्य भारतीय पुरातत्व विभागानं पूर्ण केलं. सर कनिंघम यांचं कार्य शब्दापलीकडचं आहे. सर अलेक्झांडर कनिंघम जगातील सर्वोत्तम पुराशास्त्रज्ञ होते. त्यांनी भारताचा अगदीच विस्मृतीत गेलेला इतिहास जगासमोर आणला. आपण भारतीय त्यांच्या या योगदानासाठी त्यांचे कायम ऋणी राहू. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.